तर नमस्कार मंडळी, आपण आलेलो आहे मालखेडे मैदानमध्ये आणि तिथं कसं आहे, खानदेशचं टॉपचं हत्यार म्हटलं म्हणजे आपला जलवा भाई, ज्या जलवाने आदत वयापासून आत्तापर्यंत मार्केट गाजवत आलेला आहे. आपण त्या जलवाबद्दल त्यांच्या तोंडातून थोडी माहिती जाणून घेऊ. बरं, नमस्कार अजय दादा.
नमस्कार.
आपल्या जलवाबद्दल काय सांगणार, म्हणजे कुठून खरेदी केला होता याला?
मालक ते योगेश भाऊ.
हां हां, असं आहे. बरं योगेश दादा, आपला जलवा कुठून खरेदी केला होता?
चाळीसगाव मार्केट.
चाळीसगाव मार्केटमधून, म्हणजे बाजारातून खरेदी केला होता.
हा, बाजार.
असं आहे. कितीला खरेदी केला होता?
काय ते 23,000.
23,000ला खरेदी केला होता. आणि आत्ता मागणी काय आली त्याला?
आले ना 21-22.
असं आहे, 21-22 म्हणजे 21-22 लाख का?
हा, 21-22.
असं आहे का? हां, तर बघू शकता मित्रांनो, फक्त 23,000ला खोंड खरेदी केला होता. आता त्याला सध्या मागणी 21 ते 22 लाखपर्यंत मागणी आलेली आहे. मग विचार होत नाही का द्यायचा?
नाही नाही.
नाही का? म्हणजे असा जीव रमलेला आहे का त्याच्यात?
हा.
असं आहे का? हां हां. बरं, जलवाबद्दल काय सांगणार तुम्ही?
जला बघा, चारी खांदी पिठे.
हां हां.
कोणता बैल टाका, दोन टाका, काय विषय नाही.
असं आहे का? हां हां. बरं, आता याने आत्तापर्यंत किती फायनल केलेले आहेत?
आता पण गण फायनल झाले ना, 2-3 फायनल झाले.
असं आहे का? हां हां.
गुलालमध्ये पण 2-3 फायनल झाले.
म्हणजे एक नंबर 2-3 झालेले आहेत.
हा.
असं आहे का? बरं, असं आहे का?
चाळीसगाव केसरी पण आहे.
हां हां. बघू शकता मित्रांनो, जे खानदेश भागामध्ये चाळीसगाव केसरी एकदम टॉपचं मैदान झालं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा फायनलला पात्र झाला होता.
एक नंबर झाला.
एक नंबर घेतला होता.
हा.
असं आहे का?
गाडीचं मान.
हां हां हां. तर एक नंबरचा मानकरी झाला होता. बरं, आता जलवाची खासियत काय सांगणार तुम्ही?
सगळं काशी काय.
जसं की आता मी बघितलं, मुलं सोडत तेव्हा त्यांना मारत नव्हता.
नाही, मारत नाही दुकानाला, फक्त थोडं घरी.
हां हां. असं आहे का?
मुलं जा कोणी जा काही करत
नाही का? हां हां.
आड्याला आडत नाही शांत.
अड्ड्यावर आल्यावर शांत राहतो.
हा, घरी आगो.
असं आहे का? हां. असे बरेचसे बरेचसे नंदी आहेत की जे अड्ड्यावर आल्यावर मस्ती करतात आणि दुसऱ्यांना मारायला सुटतात, परंतु आपला हा जो आहे, आपला हा जो नंदी आहे, हा म्हणजे मैदानात आल्यावर कुणाला काही करत नाही, पण घरी घरी राहिल्यावर प्रत्येकाला मारायला सुटतो.
इथं काही नाही त्याला मारत नाही काही.
बरं, आता याचं खाद्य वगैरे कसं असतं?
खाद्य काय आपलं रेग्युलर ते उडीद बुलेट राजा.
असं आहे का?
हा.
हां हां हां. बरं, आता याच्या मागं एखादा हत्यार तयार झालेला आहे का?
नाही नाही.
अजूनही फक्त हा एकच आहे का?
एकच आहे.
हां हां. असं. मग आता जसं की आपण आता याला वरती पळवायचं नियोजन वगैरे कसं काय असतं?
चालू वरती पळायचं, पण जोरा चांगला भेटला टाकू
असं आहे का? हां हां हां. जर वरती जुगा चांगला भेटला तर टाकणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ बघून जर या बैलाचा पळ वगैरे आवडत असेल तर तुम्ही या बैलाच्या मालकासोबत कॉन्टॅक्ट करून या बैलासोबत पैरा करू शकता. बरं, आता जसं की आता इकडं 2-3 मैदान सांगताय तुम्ही, आता या मालखेडे मैदानात काय झालं?
काय गाडी थोडी सुटी फसली.
असं आहे का?
हा, फॉल झाली.
हां हां हां.
गाडी गटपास झाला पण फॉल झाली खाली.
गटपात झाला पण फॉल झाली. हां हां, बघू शकता मित्रांनो. बरं, अंतर किती आहे तुम्हाला?
आम्हाला 60-65 किलोमीटर.
60-65 किलोमीटर आहे का? बघू शकता मित्रांनो, 60-65 किलोमीटरवर वैजापूरचं मैदानही करू. बरं, वैजापूरच्या मैदानामध्ये काय झालं होतं?
वैजापूरला बी वासूरपूरला नाही.
नाही का?
हां, खालून एकाने गाडी उचलून आणला.
हां हां, बघू शकता. असं आहे का? हां हां. तर या आपल्या बैलाने जलवाने भरपूर ठिकाणी नाव केलेलं आहे आणि बिनजोडचा बादशाह म्हटलं म्हणजे डायरेक्ट लोक गाडी पकडायला एक वेळेस विचार करता. बरं, आता याच्या मागं राहणारे जे लोक आहेत त्यांच्याबद्दल काय सांगणार? म्हणजे सुट्टी मेकर, ड्रायव्हर?
आहे ना आपला चांगले आणू ड्रायव्हर आहे.
हां हां.
तुम्ही का आपला भैया भाऊ.
असं आहे का?
हां,
हां हां. आणि याच्यावर फिक्स ड्रायव्हर कोण राहतात डेली मैदानात?
आणू.
अनुदादा. तर आपल्या खानदेशमध्ये जे ड्रायव्हर फेमस आहे अनुदादा दिघी, त्यांच्या हातातच हा जलवा आहे. बरं, आता याचं नियोजन वगैरे कोण करत हो मग?
अनुभव शिंदे भुटीजी.
हां हां हां.
हा, हे दोन्ही नियोजन.
असं आहे का? हां हां. आता किती खर्च लागलेला आहे मैदानाला?
काय लागले 2-3 हजार लागले.
असं आहे का? हां, असं आहे का?
हां, जवळच आहे म्हणून. हां,
गाडी घरची?
गाडी घरची आहे.
हां हां. बरं, आता या मैदानात तुम्ही म्हणजे आता जे बैलगाडी क्षेत्रात उतरताय किंवा आता जे नवीन तयार होत आहे त्यांच्या संघर्षाबद्दल काय सांगणार आहे? कारण प्रत्येकाला अशी वस्तू भेटत नाही जी तुम्हाला भेटलेली आहे पहिल्यापासून, आदत वयापासून ती तुमचं मन जे आहे ते नाराज करत नाही. आता जे नवीन आपण बघतो की लाखाला वस्तू घेतली आणि गटाला मार खाल्ला, त्याच्याबद्दल काय सांगणार?
काय नाही, आता ते नशीब आहे तिथं.
असं आहे का?
हा, किती लाखाचं घेतलं, 10 लाखाचं घेतलं, 10 हजाराचं घेतलं, नशीब आहे ते.
हां हां, बरोबर.
नशीब पुढं काही नाही मग.
नाही का?
हां,
हां हां. बरं, या बैलगाडी क्षेत्राबद्दल काय सांगणार? म्हणजे हे क्षेत्र कुठल्या वळणारा माणसाला नेतं?
बैलगाडी क्षेत्र काय चांगलं, जेवढं चांगला माणूस आला ते कायम गुलालमध्ये थोडं.
नाही नाही, आपलं मार्ग कुठला धावतो बा हे बैलगाडी क्षेत्र? आता जसं की लोक म्हणतात नाद बेकार आहे, या नादामुळं बरेचसे लोक दारू झाले, बेवडे झाले, असा काही विषय येतो का याच्यामध्ये?
नाही, काही नाही, काही नाही, चांगला नाद आहे हा, काही विषय नाही.
हां हां
नांदा कट्टर.
हां, चांगला नाद आहे.
हां हां.
काय दारूपेक्षा चांगला नाही, दारू प्यायचं पत्ता घ्यायचं चांगला नाद आहे.
असं आहे का?
पाला पाहा तरी चांगला, नाही पाहा तरी चांगलं आहे.
बरोबर बरोबर. असं चालेल, धन्यवाद मित्रांनो.
नाद करते काय?